लूकचं शुभवर्तमान अध्याय 10 आणि वचन 30 ते 35 मी वाचतोय, कान देऊन ऐका. येशूने उत्तर दिले, एक मनुष्य यरूशलेमाहून खाली यरीहोस जात असता लुटाराच्या हाती सापडला. त्यांनी त्यांची वस्त्रे काढून घेऊन त्याला टोपही दिला आणि अर्धमेला टाकून ते निघून गेले. मग एक याचक त्यांच्या वाटेने सहज खाली जात होता. तो त्याला पाहून दुसऱ्या बाजूने चालता झाला. तसाच एक लेवीही त्या ठिकाणी येऊन त्याला पाहून दुसऱ्या बाजूने चालता झाला. मग एक शोमरोनी त्या वाटेने चालला असता तो होता तेथे आला आणि त्याला पाहून त्यास त्यांचा कळवळा आला. त्याने जवळ जाऊन त्यास जखमा तेल व द्राक्षरस लावून त्या बांधल्या आणि त्याला आपल्या पाडावर बसवून उतरसाळेत आणले व त्यांचा सांभाळ केला. दुसऱ्या दिवशी निघते वेळेस त्यांनी दोन पावल्या काढून उतार साळेच्या रक्षकाला देऊन म्हटले, याचा सांभाळ कर आणि यापेक्षा जे काही अधिक खर्चशील ते मी तुला माघारी आल्यावर तुला देईन. हालेलुया. व्यक्ती यरूशलेमापासून निघून यरीहोस या रस्त्याने जात होता आणि त्या रस्त्यावरती चोर व लुटारू माणसं होती. त्या माणसाला, त्या व्यक्तीला त्या चोर लुटारू व्यक्तीने धरलं आणि त्याला मारलं, त्याचे कपडे काढले आणि जे होते ते सगळं त्याने चोरून नेलं आणि तो व्यक्ती तेथेच पडलेला होता. त्या ठिकाणाहून दोन व्यक्ती निघून गेले. एक लेवी होता, एक याचक होता. लेवी त्या ठिकाणी आला आणि लेवीने बघितलं तेव्हा लेवी बघताच दुसऱ्या दुसऱ्या रस्त्याने तो निघून गेला. दुसऱ्यांदा याचक आला आणि याचकाने बघितलं तेव्हा तो रस्त्यावरती पडलेला आहे, अर्धमरा आहे आणि त्याच्या अंगावरती जखमा आहे, म्हणून हाही त्याला पाहून दुसऱ्या वाटेने निघून गेला. हालेलुया.
मग त्याच रस्त्याने एक दुसरा व्यक्ती जात होता आणि तो समरोनी होता. त्या व्यक्तीने त्या मनुष्याला बघितलं तेव्हा त्या समरोनी माणसाला त्याच्यावरती कळवळा आला. त्याच्या जवळ गेला. जवळ जाऊन ज्या त्याच्या अंगावर जखमा होत्या त्या पहिला त्या द्राक्षरसाने तेल लावून त्याच्या पुसल्या, त्याच्यावर पट्टी बांधली आणि त्याला उतेर साडीमध्ये घेऊन गेला. आणि जो उतेर साडीचा जो मनुष्य होता त्याला म्हटले, मी निघतोय आणि ह्याच्यासाठी जेवढा तुला खर्च होईल तेवढे मी तुला जेव्हा इकडे परत येईन तेव्हा मी देईन. हालेलुया. परंतु यरूशलेम याचा अर्थ आहे हा शांतीचा मार्ग आहे आणि यरीहोस म्हणजे श्रापित जागा आहे. यरीहोसाकडे जाणारा जो रास्ता आहे तो श्रापित आहे आणि जो यरूशलेम इकडे दर्शवलेला आहे तो शांतीचा मार्ग आहे. जेवढे यरूशलेमाकडे जातात तो शांतीचा मार्ग आहे आणि यरूशलेमाकडून दुसरा रास्ता आहे यरीहोस, तो श्रापित रास्ता आहे. आणि हा मनुष्य यरीहोसाकडे निघालेला होता म्हणून तो रास्ता जो होता तो श्रापित होता. हालेलुया. यहोशवा म्हणतोय अध्याय 6 मध्ये आणि वचन 26 मध्ये दिलेलं आहे, ही जागा श्रापित आहे, जो कोणी तिकडे जाईल तो मनुष्य श्रापित होईल. आणि असं घडलंय पण. पहिला राजा अध्याय 16 आणि वचन 34 मध्ये दिलेलं आहे. त्या ठिकाणी असं घडले, जो त्या ठिकाणी गेला तो व्यक्ती श्रापित झाला. हालेलुया. या ठिकाणी यरूशलेम शांतीचा मार्ग ठरवलेला आहे आणि यरीहोस हा श्रापित जागा आहे. त्याच्याकडे जो मार्ग जात आहे, जो रास्ता जात आहे तो रास्ता श्रापित आहे. हालेलुया. आणि तो मनुष्य यरूशलेम सोडून यरीहोसाकडे जात असता, त्या श्रापित रस्त्याकडे जात असता, त्या श्रापित रस्त्यावर कोण असतात? लुटारू असतात, चोर असतात, आपल्याला लुटणारे असतात. आणि हा व्यक्ती यरीहोसाकडे जात असता लुटाराने त्याला धरलं, लुटाराने त्याला मारलं, लुटारांनी त्यांच्या अंगावर ते चकमा केल्या, लुटारांनी त्यांचे कपडे घेतले, त्यांच्याकडे जे होते ते सगळं चोरून घेतले आणि तिथेच त्याला कुठून अर्धमरा सोडून तिथेच रस्त्यावर सोडून गेले. हालेलुया. आई वडिलांनो, कान लता यरीहोसाकडे जात आहे तो शापित जुन्या करारापासून आहे आणि त्या रस्त्यावरती चोर लुटारू असतात आणि ते लुटतात, लोकांना अर्धमर सोडतात, मारून सोडतात, चोरून नेतात. आज या जगातही तसंच चालत आहे. यरुशलेमचा रस्ता सोडून यरीहोसाकडे जात आहे. कोणत्या रस्त्याकडे जात आहे? ज्या रस्त्यावरती चोर व लुटारू आहे आणि तिकडे जाऊन त्या माणसाला लुटलं जातं, त्याला चोरलं जातं आणि त्याला अर्धमरा सोडून दिला जातो आणि त्याला नरकाच्या शिक्षेस टाकलं जातं. हालेलुया. आज या जगात जो शांतीचा राजकुमार आहे, प्रभू येशू ख्रिस्त राजांचा राजा आहे, प्रभूचा प्रभू आहे, त्याला सोडून आज यरीहोसाच्या रस्त्याकडे माणसं जात आहे. यरीहोसाच्या रस्त्याकडे जात आहे. माणसं चोर व लुटाराच्या हाती सापडत आहे आणि माणसांना अर्धमरा सोडून दिलं जात आहे. जेव्हा त्या माणसावरून कपडे काढण्यात आले, कपडे हा आपला पवित्र आहे, अंगावरचे कपडे हे पवित्र दर्शवत आहे. अध्याय 19 आणि वचन 8 मध्ये दिलेले आहे, जे अंगावरचे आपले कपडे आहे ते आपले शरीरात काय करत आहे? पवित्र दर्शवत आहे. आणि जेव्हा ती पवित्रता आपल्या अंगावर काढल्या जाते तेव्हा पहा चोर आपल्या जीवनात प्रवेश करतो. हालेलुया. जो मनुष्य ज्या रस्त्यावर चालत होता, ज्या रस्त्यावर तो जात होता, त्या ठिकाणी त्याला धरलं, लुटलं, मारलं गेलं, चोरलं गेलं. कारण योहान अध्याय 10 वचन 10 मध्ये म्हटलेलं आहे, चोर केवळ नाश करण्यास, घात करण्यास येतोय, परंतु प्रभू येशू ख्रिस्त लोकांना जीवन प्राप्ती व्हावी आणि ती विपुलतेने व्हावी म्हणून प्रभू येशू त्यांच्याकडे येतोय. Hallelujah, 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 hallelujah. प्रभू येशू अशा माणसाकडे येतोय ज्याला शांतीची गरज आहे, ज्याला सैतानाने गिरलेलं आहे, ज्याला सैतानाने अर्धमरा केलेला आहे, ज्याला आजारात सैतानाने टाकलं आहे. अशा ठिकाणी येतोय आणि त्याला शांती देतो. यरुशलेमाकडे जाणारा रस्ता हा प्रभूचा रस्ता आहे. यरीहोसाकडे जाणारा रस्ता हा सैतानाचा रस्ता आहे. आणि त्या रस्त्यावरती काय राहत आहे? चोर व लुटारू राहत आहे. जी माणसं यरीहोसाच्या रस्त्यावर चालत आहे त्याला सैतान धरतोय, पकडतोय, त्यांच्या अंगावरून कपडे काढतोय, त्याला चोरतोय. आणि कपडे काढले म्हणजे देवाचं पवित्रता त्यांच्यातून चोरली गेली. जे आपल्या अंगावरून कपडे काढले गेले म्हणजे आपल्या अंगावरची जी पवित्रता आहे ती सैतानाने चोरली.
मग सैतान जेव्हा हा पवित्रता चोरतोय तेव्हा हळूहळू आपल्या जीवनात पाप व्हायला सुरुवात होतात. आपल्या जीवनात पाप होते आणि पाप झालं की हळूहळू आपण खोटं बोलायला सुरुवात करतोय. आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खोटं बोलायला सुरुवात करतोय. आपण लाच देणं व लाच घेणं सुरुवात करतोय. आपण व्यसनी बनतोय, दारू ताडीमध्ये गुंततोय. आपण सिगरेट फुंकतोय. आपण सिनेमा म्हणजे पिक्चर कार्यक्रम बघायला सुरुवात करतोय. आपण खोटं मित्रता धरायला सुरुवात करतोय. कारण आपल्यामधून, आपल्या जीवनातून देवाची पवित्रता सैतानाने चोरलेली आहे. हालेलुया. जेव्हा आपल्या जीवनातून देवाचं पवित्रता निघून जाते तेव्हा सैतान आपल्याला पकडतोय, धरतोय, मारतोय, आपल्याला दुःख करतोय आणि अर्धमरा आपल्याला अर्धमरा करतोय, सोडतोय आणि आपल्याला टाकून देतोय, आपल्याला टाकून देतोय, सोडून जातोय की सैतानाची इच्छा आहे असाच हा अर्धमरा मेला पाहिजे, ह्याच्या नरकात हा नरकात पडला पाहिजे. हालेलुया. त्या ठिकाणी जेव्हा व्यक्तीला धरलं चोरान लुटाराने, त्या ठिकाणी दोन व्यक्ती आले, एक लेवी होता, एक याचक होता. हा याचक निघाला, याचकाने पाहिलं सोडून गेला, लेवी आला सोडून गेला, त्याला कोणीही मदत केली नाही. आज जेव्हा आपण बिमारीमध्ये असतोय, आपल्याला सैतान बिमारीमध्ये पथारीवर टाकतोय, आपल्याला अर्धमरा करतोय, तेव्हा आपल्याकडे कोणी आपल्याला बघायला येत नाही. आपले नातेवाईक, आपले शेजारी आपल्याला कोणी बघायला येणार नाही, कारण सैताने आपल्याला अर्धमरा केलेला आहे. ज्या वेळेस आपले चांगले होते, आपलं शरीर चांगलं होते, तेव्हा आपले भरपूर मित्र आहेत, आपले भरपूर ओळख आहे, आपले शेजारीचे नातं चांगलं आहे. पण अशा वेळेस जेव्हा आपण पथारीवर असणार, अशा वेळेस आपल्याला कोणी साथ देणार नाही. अशा वेळेस सैतान आपल्याला बघून हसतोय की असाच हा मेला पाहिजे आणि शेवटी नरकाच्या भट्टीमध्ये जाऊन पडला पाहिजे. हालेलुया. आई वडिलांनो, जेव्हा मी आजारी पडलोय, माझे शरीर काम करत नव्हते, माझे हात पाय काम करत नव्हते, पहा पहा मला कुणी बघितलं नाही. माझ्या जवळ माझे आई वडील होते. मला एका खुर्चीवर बसवलं जात होते उचलून, आणि खुर्ची उचलून इकडे तिकडे फिरवलं जात होते. मला दवाखान्यामध्ये नेलं, दवाखान्यामध्ये डॉक्टरांनी लागले तसं तपासणी केली, मोठ्या मिशनीमध्ये टाकलं आणि रिपोर्ट आला. रिपोर्टाने सांगितलं नॉर्मल आहे, काही आजार, एकही आजार नाही. पण मला चालता येत नव्हतं, मला उठता येत नव्हतं, मला बसता येत नव्हतं. अशा वेळेस मला बघण्यासाठी एकही व्यक्ती आला नाही. Hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah. अशा वेळेस माझे नातेवाईक, माझा मामा असो, मामी असो, कोणीही बघण्यासाठी आला नाही. अशा वेळेस मी पथारीवर होतो, अर्धमरा झालेलो होते. अशा वेळेस प्रभू येशू माझ्या सोबत होता. अशा वेळेस प्रभू येशू माझ्या सोबत होते. प्रभू येशूने मला धरलंय, उभं केलंय आणि प्रभू येशूने मला आजपर्यंत जिवंत ठेवलंय. Hallelujah, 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 hallelujah. या ठिकाणी दोन माणसं आले, दोन माणसांनी मदत केली नाही. त्या ठिकाणी शोमरोनी आला, शोमरोनाने मदत केली आणि तो शोमरोनी आपला प्रभू येशू ख्रिस्त. तो शोमरोनी आपला प्रभू येशू ख्रिस्त होता. त्याला बघून, त्याच्या जखमा बघून, तो रस्त्यावर पडलेला मनुष्य बघून त्या शोमरोनीला कळवळ आला, दया आली आणि त्यांच्याकडे गेला, त्याच्या जखमा पाहिला, त्यांनी तेल काढलं, द्राक्षरस काढलं, त्याच्या जखमा पुसल्या, त्यांच्या अंगावर पट्ट्या लावल्या, त्याला उचललं आणि त्यांच्याकडे जे साधन होते त्यांच्यावर उचललं आणि त्याला शाळेमध्ये म्हणजे दवाखान्यामध्ये घेऊन गेला. उतार शाळेमध्ये म्हणजे दवाखान्यामध्ये घेऊन गेला आणि त्या डॉक्टराला सांगितलं, त्याला पैसे दिले. डॉक्टराला सांगितलं, मी जातोय आणि ह्याच्यासाठी जेवढा खर्च होईल तेवढा खर्च कर, मी आल्यावर तुला मी ते परत करेन. आई वडिलांनो, हा शोमरोनी आपला प्रभू येशू ख्रिस्त. कारण हा प्रभू येशू ख्रिस्त त्याचं रक्त किमती मोल देऊन आपल्याला त्याने विकत घेतलेला आहे. आपल्याला त्या सैतानाच्या बंधनातून सोडवलेलं आहे, त्या सैतानाच्या बिमारीतून सोडवलेलं आहे. त्या प्रभू येशू ख्रिस्ताने आपण आपल्या मरात होतोय, आपण पापामध्ये होतोय, आपल्या जीवनात आजार होतोय, आपल्या बिमारी होते, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला त्याचं रक्त देऊन, किमती रक्त देऊन आपल्याला विकत घेतलेलं आहे आणि सैतानाच्या हातातून सोडवलेलं आहे. कारण हा प्रभू येशू 2000 वर्षापूर्वी इस्राएल राष्ट्रामध्ये आला आणि त्याने आपल्या पापासाठी, आपल्या आजारासाठी, आपल्या दुःखासाठी, आपल्या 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 जीवन नाश होणार होतोय, पण त्या परमेश्वराने इस्राएल राष्ट्रामध्ये त्याचं बलिदान दिलं. कशासाठी? आपल्यासाठी. आपण वाचले, आपली बिमारी दूर व्हावी, आपले आजार दूर व्हावे, आपल्या जीवनातून सैतान पळून जावा, आपल्या जीवनातून सैतानाचे श्राप तुटले जावे, म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने 2000 वर्षापूर्वी इस्राएल राष्ट्रामध्ये त्यांचं किमती रक्त दिलेलं आहे. हालेलुया.
Hallelujah, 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 hallelujah. आणि त्याला म्हणतोय, उतार शाळेचा व्यक्तीला म्हणतोय, मी ह्याला दुप्पट तुला पैसे देईन, ह्याची काळजी घे, ह्याची काळजी घे, तुला पैसे मी देईन आल्यावरती. आज जो कोणी प्रभू येशूकडे येतोय, मग कसाही बिमारी व्यक्ती असेल, अर्धमरा असेल, लकव्याची बिमारी असेल, कुठल्याही बिमारीत असो, कुठल्याही असो, प्रभू येशू त्याला बोलावित आहे आणि प्रभू येशू त्यांचा प्रेम करीत आहे. प्रभू येशू त्यांचा अमर्याद असं प्रेम करत आहे आणि प्रभू येशू त्यांचा आजार दूर करण्यासाठी प्रभू येशू त्यांच्या जीवनात येत आहे. कारण प्रभू येशूला कळवळा येतोय, दुःखी माणसाला बघून कळवळा येतोय. काही वेळा आपल्या जीवनात आजार आहे, आपल्या जीवनात बिमारी आहे, आपल्या कुटुंबामध्ये संकट आहेत, बन्य आहेत, घाबरू नका. प्रभू येशू आपल्यावर प्रेम करतोय, प्रभू येशू आपल्यावर प्रेम करतोय, त्याने आपल्याला विकत घेतलेला आहे. प्रभू येशू महान आहे, तो प्रभू येशू तुमचा आजार दूर करू इच्छितोय. तुम्ही आज प्रभू येशूकडे आलेला आहे, प्रभू येशू तुमचा प्रेम करतोय आणि कारण त्याने तुम्हासाठी आम्हासाठी त्याचं रक्त दिलेलं आहे. Hallelujah, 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 hallelujah. स्तोत्र संहिता अध्याय 16 वचन 11 मध्ये दिलेलं आहे. तुम्ही आज प्रभू येशूकडे जे माणसे येत आहे त्याला परमेश्वर सैतानाच्या बंधनातून सोडवतोय, त्या बिमारीतून, त्या आजारातून, त्या सैतानाच्या शापातून सोडवतोय. एवढंच नाही तर प्रभू येशू त्यांना नवीन जीवन देतोय आणि नवीन जीवन दिल्यानंतर त्याला सार्वकालिक जीवनात घेऊन प्रवेश करतोय. कारण सैतानाची इच्छा आहे मनुष्याला दुःख व्हावं, मनुष्याला आजार व्हावे, मनुष्य अर्धमरत राहावा, मनुष्य पापामध्ये राहावा, मनुष्य वाईट मार्गामध्ये राहावा आणि सैतान त्याला बिमारी देतोय, सैतान त्याला दुःख देतोय, अर्धमरत सोडून देतोय आणि सैतान बघून हसतोय की हा असाच मेला पाहिजे आणि शेवटी नरकामध्ये जाऊन पडला पाहिजे. पण देवाची इच्छा ही आहे, देवाची इच्छा ही आहे की तुम्ही त्यातून बाहेर निघावं, त्या घाणीतून बाहेर निघावं, त्या पापातून बाहेर निघावं, त्या आजारातून बाहेर निघावं, त्या पीडातून बाहेर निघावं, त्या सैतानाच्या बंधनातून बाहेर निघावं. म्हणून देवाने आपल्यासाठी त्याचा पुत्र पाठवलेला आहे, देवाने आपल्याला जीवन दिलेलं आहे. आज जेवढे आले येत आहे, जेवढे प्रभू येशूवर विश्वास ठेवत आहे त्यांचं काय होत आहे? तारण होत आहे आणि प्रभू येशू सोबत त्यांचं सार्वकालिक जीवनात प्रवेश होणार आहे. कारण त्याला पापातून देवाने सोडवलेलं आहे, त्याला आजारातून मुक्त केलेलं आहे. जेवढ्यांनी त्याच्या विश्वास ठेवला तेवढ्यांचं पापाची क्षमा झाली, स्वर्गीय वारिस ठरणार आहे. हालेलुया, हालेलुया, हालेलुया.